कोरेगावातील गौरवशाली गाडवे कुटुंबियांच्या गुरुचरित्र सामुदायिक पारायण सोहळा घरगुती देखावा पाहण्यासाठी उसळली गर्दी. केवळ कोरेगाव शहरात नव्हे तर संपूर्ण सातारा जिल्ह्यात आपल्या आगळ्यावेगळ्या धार्मिक संकल्पनांना प्रत्यक्षात कृतीत आणून त्याच्या माध्यमातून ईश्वराची सेवा करणाऱ्या शाहूनगर येथील गाडवे कुटुंबियांच्या गणेशोत्सवातील गुरुचरित्र सामुदायिक पारायण सोहळ्याचा घरगुती देखावा सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. गणेश विसर्जनाच्या दिवसापर्यंत हा देखावा पाहण्यासाठी उपलब्ध असल्याने तो पाहण्यासाठी आता गर्दी होऊ लागली आहे. कोरेगावच्या आझाद चौकात बाजारपेठ रस्त्यावर सुकामेवा, ड्रायफ्रुट्स आणि मसाला क्षेत्रातील नामांकित पेढी असलेल्या प्रिया ट्रेडर्सचे संचालक विक्रम गाढवे हे दरवर्षी गणेशोत्सव अत्यंत धार्मिक पद्धतीने आणि पारंपरिकरित्या साजरा करतात. स्वर्गीय रामचंद्र गाढवे यांचा उज्ज्वल वारसा असलेल्या गाढवे कुटुंबातील ज्येष्ठांपासून बाळ गोपाळापर्यंत सर्वजण गणेशोत्सवासाठी देखावा तयार करण्यात पुढाकार घेतात. त्यांच्या घरगुती देखावा हा केवळ कोरेगाव शहरातच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यात चर्चेचाच विषय असतो. हा देखावा पाहण्यासाठी मोठी गर्दी दरवर्षी होते. गणेश भक्त आणि दत्तभक्त असलेले विक्रम गाढवे हे श्री स्वामी समर्थ यांची सातत्याने आराधना करतात आणि मनोभावे पूजार्चा करतात. यावर्षी गणेशोत्सवाची लगबग सुरू झाल्यानंतर त्यांनी कुटुंबातील सर्व सदस्यांची चर्चा विचारविनिमय करून यावर्षी गुरुचरित्र सामुदायिक पारायण सोहळा हा देखावा तयार करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. त्यादृष्टीने त्यांनी तयारी देखील केली. यामध्ये त्यांना कुटुंबातील सर्व सदस्य आणि सुनबाई असलेल्या अर्चना राहुल गाढवे, सुप्रिया विक्रम गाढवे, धनश्री निलेश गाढवे यांच्यासह पाचही नातवंडांनी मोठी मदत केली. गुरुचरित्राचे सामुदायिक पारायण हा एक धार्मिक आणि भक्तिपूर्ण विधी आहे. या विधीतून दत्त महाराजांची भक्ती करता येते व जीवनात आत्मज्ञानाचा प्रकाश अनुभवता येतो. गुरुचरित्र हे दत्तसंप्रदायाचा पवित्र ग्रंथ असून त्याचे पारायण केल्याने दत्तगुरूंची कृपा प्राप्त होते. भक्तांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी हे पारायण केले जाते. ही बाब लक्षात घेऊन विक्रम गाढवे यांनी श्री स्वामी समर्थ यांची भली मोठी मूर्ती विराजमान केली आणि पारायण सोहळ्याचा देखावा तयार केला. गुरुचे मार्गदर्शन कसे आवश्यक आहे याचे विवेचन या ग्रंथांत श्रीपाद श्रीवल्लभ व श्रीनृसिंह सरस्वती यांच्या लीलांमधून वर्णन करण्यात आले आहे. गुरुचरित्र पारायण वाचण्याची संधी मिळाली तर भाविक आवर्जून या संधीचा लाभ घेतात. या ग्रंथाचे 52 अध्याय आहेत तर काही ग्रंथात 53 अध्याय आहेत. श्री दत्तात्रेय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितले आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्धमंत्र रूप महाप्रासादिक आणि वरद ग्रंथ आहे असे सांगितले जाते. श्री गुरुचरित्राचे पारायण हे अंतःकरण शुद्ध असताना केलेले चालू शकते. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे 52 अध्याय असून ओवीसंख्या 7491 इतकी आहे.
काही ग्रंथात 53 अध्याय आहेत. त्याची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड, भक्तिकांड यांचा समन्वय यात साधला असून या तीनही उपासनांसाठी गुरुचे मार्गदर्शनच कसे आवश्यक आहे, याचे अतिशय सुंदर आणि मर्मग्राही विवेचन ग्रंथकर्त्याने आपल्या ओघवत्या भाषेत केले आहे. या ग्रंथात श्रीपादश्रीवल्लभ व श्रीनृसिंह सरस्वती यांच्या लीलांचे चमत्कृतीपूर्ण वर्णन रसाळपणे केले आहे. कोरेगावकर नागरिक आणि श्री स्वामी समर्थ यांच्या भक्तगणांसाठी हा देखावा म्हणजे पर्वणीच ठरला आहे. विक्रम गाडवे यांनी अत्यंत परिश्रम घेत हा देखावा साकारला असून गौराईंचे आगमन झाल्यानंतर हा देखावा एकदम चर्चेचा विषय बनला आहे. यावेळी आयोजित हळदीकुंकू समारंभास आदर्श शिक्षिका सौ. मिनल कारंडे, सौ. भोसले, सौ. काटे, सौ. शिंदे तसेच परिसरातील महिलांची उत्स्फूर्त उपस्थिती होती. गाडवे यांनी आदर्श आणि उत्कृष्ट घरगुती देखाव्यांची निर्मिती करून आपल्या गौरवशाली कुटुंबाचा धार्मिक वारसा पुढे चालू ठेवला आहे. आमदार महेशदादा शिंदे यांचे निकटवर्ती असलेल्या विक्रम गाडवे यांनी हा देखावा सर्वांसाठी खुला केला आहे. गुरुचरित्र सामुदायिक पारायण सोहळा देखावा पाहण्यासाठी नागरिकांनी सुभाषनगर मॅफको चौक येथून सुलतानवाडी रस्त्याने थेट डी. पी. भोसले कॉलेजच्या पाठीमागील बाजूस यावे. तेथे पॉवर हाऊस जवळ श्रीराम नावाचा बंगला असून तिथेच हा देखावा साकारला आहे. गणेश विसर्जनाच्या दिवसापर्यंत हा देखावा पाहण्यासाठी खुला आहे. त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा, असे आवाहन विक्रम गाडवे यांनी केले आहे.
सर्व साधन धर्मपर त्याते तुवान बाधावे. सुकृती शास्त्र परायणासी गुरु ते सेवित वंशोवंशी. विवेके धर्म करणारासी त्याते तुवान बाधावे. कली म्हणे ब्रह्मायासी गुरु महिमा आहे. देता होय कृपाळू. आता नमो शिवासी धरली गंगा मस्तकेसी. पंचवक्त्र दहा भुजेसी अर्धांगी असे जगन्माता. पंचवदने असती जासी सहारी जो या सृष्टीसी. म्हणून बोलती स्मशानवासी याचे चरणी नमन माझे.
हे मी स्वर्ग आता तो आती.
आनंदाचा क्षण आहे.
मला जोडीला कोणतं पाहिजे ये की ग.
आहे की अजून पण.
विप्रांसी आपुले दैवत म्हणे त्यासी वेदसत्वे करुणी. ऐसे महत्व द्विजांसी पूर्वी होते परियेसी वेद मार्ग द्वजवणी सुरसी अज्ञान मार्गे रहाटती तीन याती पुढे एका वेद म्हणती मूर्ख देखा त्यांच्या पाहुणे मुखा ब्रह्मराक्षस होताती तेने सत्व भंगले तीन यातीले सेविले अद्यापि लय करिले मोले वेद भ्रष्ट करिताती ऐसा चारी वेदांसी शाखा असती परियेसी.
होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्वर्णगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
जन्म दिला, जन्म दिला तू आम्हासी, जन्म दिला तू आम्हासी, दिला तुची आधार, दिला तुची आधार. श्वास चाले तुझ्या कृपेने, श्वास चाले तुझ्या कृपेने, थोर तुझे उपकार. सर्व काही दिले तू. भक्त ज्या वेळेला स्वामींच्या चरणी येतो त्यावेळेला स्वामीबळ पाठीशी असताना सर्व संकटांना, आपल्या जीवनात येणाऱ्या आपत्तींना सामोरे जाण्यासाठी स्वामी ताकद देतात, स्वामी आपल्याला तेवढी शक्ती देतात. आज स्वामींकडे काय मागायचं, परंतु भक्त हट्टाने स्वामींकडे म्हणतो की सर्व काही दिले तू, पण तरीही मागतो आहे तुझपाशी. सर्व काही दिले तू, तरीही मागतो आहे तुझपाशी. जन्मोजन्मी थारा द्यावा, जन्मोजन्मी थारा द्यावा स्वामी तव चरणापाशी. एवढा आपल्या स्वामींच्या चरणाशी एवढंच छोटंसं स्थान एखाद्या भक्ताला मिळण्याची सगळ्यांचीच इच्छा असते. आज आपण आहोत DP Bhosale कॉलेजच्या मागे श्रीरामनगर येथे कैलासवासी रामचंद्र शंकर गाडवे यांच्या घरामध्ये. गाडवे कुटुंबीय प्रत्येक वर्षी गणेशोत्सवाच्या निमित्तानं वेगवेगळ्या पद्धतीने एक सुंदर देखावा सादर करत असतात आणि त्या देखाव्याची एक सामाजिक बांधिलकी, सांस्कृतिक वसा आणि वारसा ते जपत आजपर्यंत आलेले आहेत. यावर्षीही अगदी आकर्षक आणि विलोभनीय देखावा त्यांनी इथं सादर केलेला आहे. गुरुचरित्र सामुदायिक पारायण सोहळ्याच्या निमित्तानं आज आपण इथं सर्वजण उपस्थित आहोत. मी गाडवे कुटुंबियांच्या वतीनं सर्व प्रेक्षकांचं आणि सर्व कोरेगाववासियांचं मी स्वागत करते. तुम्ही इथे बघू शकता की अतिशय सुंदर, विलोभनीय आणि मनमोहक असा देखावा इथं सादर करण्यात आलेला आहे आणि याच्या पाठीमागे त्यांच्या स्वामीवरची एकनिष्ठता आणि त्यांच्यावरची ती भक्ती ही अगदी दिसून येतीच आहे. अर्थात याच्या सर्वांच्या मागे त्यांची मेहनत आणि त्यांचं कष्टही दिसून येते, त्यांची आवडही दिसून येते. मी सर्व कोरेगाव नगरवासियांना तसेच पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना इथं आवाहन करू इच्छिते की आपणही या देखाव्याचा खूप आनंद घ्यावा. आम्ही तरी सर्व महिलांनी इथं लाभ घेतलेलाच आहे, परंतु ह्या देखावा आपणही इथं पाहण्यात यावं असं मी या गाडवे कुटुंबियाच्या वतीनं आपल्या सर्वांना आवाहन करते. आणि यांच्या उत्साहाला उधाण यावं, परमेश्वर यांच्या बुद्धीला स्पर्श करावा, बुद्धीची देवता गणरायाच्या चरणी मी अशी प्रार्थना करते की या सर्व गाडवे कुटुंबियांना आरोग्य, संपत्ती आणि भरभराटी लाभो ही श्रीचरणी मी माझी प्रार्थना व्यक्त करते आणि पुन्हा एकदा आपल्याला आवाहन करते की आपण या सोहळ्याचा आनंद घ्यावा. गणपती बाप्पा
मोरया.
म्हणती.